Example fifteen. If two x plus three y plus z equal to fifty five, x plus z minus y equal to four and y minus x plus z equal to twelve, then what are the values of x, y and z? जर दोन एक्स अधिक तीन वाय अधिक झेड बरोबर पंचावन्न, एक्स अधिक झेड वजा वाय बरोबर चार आणि वाय वजा एक्स अधिक झेड बरोबर बारा, तर एक्स, वाय आणि झेड यांच्या किमती काढा. तर इथे आपल्याला तीन इक्वेशन दिलेले आहेत, तीन समीकरण दिलेले आहेत, त्यावरून आपल्याला एक्स, वाय आणि झेडच्या किमती काढायच्या आहेत, व्हॅल्यूज काढायच्या आहेत. Two x plus three y plus z equal to fifty five, equation first. X plus z minus y equal to four, equation second. Y minus x plus z equal to twelve, equation three. आता इथे आपण आधी कोणत्याही दोन इक्वेशनचा विचार करू जेणेकरून एक व्हेरिएबल डिलीट होईल. तर इक्वेशन दोन आणि तीन यामध्ये इथे वजा वाय आणि इथे अधिक वाय आहे, तर ह्या दोन इक्वेशनची आपण काय करू, बेरीज करू. Add equation two and three, add equation two and equation three. X plus z minus y equal to four, y minus x plus z equal to twelve. आता इथे काय काय डिलीट होतं बघू आपण. एक्स, एक्स आणि minus x equal to zero, minus y plus y equal to zero, x minus x cut होतील, मायनस वाय वाय कट होतील, रिमेनिंग झेड आणि z, z plus z two z equal to four plus twelve means sixteen. Therefore z equal to sixteen divided by two equal to eight, z equal to eight. इथे आपण झेडची व्हॅल्यू काढली आहे, एक्स आणि वाय आहेत. तर आता कोणत्या इक्वेशनमध्ये झेडची व्हॅल्यू आपण ठेवू आधी आणि मग सॉल्व करू. एक्स अधिक झेड वजा वाय बरोबर चार, put here z equal to eight, x plus eight minus y बरोबर फोर, म्हणजेच x plus plus minus x minus y equal to four minus eight, x minus y equal to minus four. हे इक्वेशन मिळाले आपल्याला. आता इथे फक्त दोनच व्हेरिएबल आहे, एक्स आणि वाय. तर तसंच अजून एक आपल्याला इक्वेशन पाहिजे आणि मग दोन इक्वेशनचा विचार करून आपल्याला एक्स आणि वायची किंमत काढता येईल. आता ह्या इक्वेशनमध्ये आपण झेडची किंमत ठेवू. आता इथे आपण आधी पहिले हे इक्वेशन वापरलं, आता हे वापरू. Y minus x plus z equal to twelve.
Y minus x plus eight, put z equal to eight, twelve. Y minus x equal to twelve minus eight means four. Y minus x equal to four. आता या दोन्ही इक्वेशनवरून आपल्याला एक्स आणि वाय काढता येणार नाही आहे. एक्स वजा वाय बरोबर minus minus four and y minus x equal to four. जर इथे बेरीज केली किंवा वजाबाकी केली, बेरीज केली तर हे कट होतील व्हेरिएबल आणि मायनस वजाबाकी केली, सबट्रॅक्शन केलं तर मग two y minus two y plus two x equal to minus eight. मग त्याच्यावरून परत आपण एक अजून एक इक्वेशन काढू शकतो फक्त. तर ह्याच्यावरून काही एक्स आणि वायच्या किमती निघत नाहीत. मग आता आपल्याला हे तिसऱ्या इक्वेशनचं जे पहिले इक्वेशन आहे त्याचा विचार करावा लागेल. मग दोन एक्स अधिक तीन वाय अधिक झेड बरोबर पंचावन्न. मग put here z equal to eight, two x plus three y plus eight equal to fifty five. Two x plus three y equal to fifty five minus eight. पंचावन्नमधून आठ वजा झाले, मग किती येतील? सत्तेचाळीस. पंधरातून आठ, दोन एक्स अधिक तीन वाय. आता हे एक इक्वेशन आहे आपल्यासाठी. इथे आपण इक्वेशन चार म्हणू, इथे पाच म्हणू आणि सहा इक्वेशन. आता चार आणि सहाचा विचार करायचा किंवा पाच आणि सहाचा, ह्या दोन ह्याचा विचार करू आधी आणि एक्स आणि वायच्या किमती काढू. तर एक इक्वेशन एक्स वजा वाय बरोबर वजा चार, हे इक्वेशन चार आहे आणि दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर सत्तेचाळीस हे इक्वेशन सहा आहे. आता ह्यावरून आपल्याला एक्स आणि वायच्या किमती काढता येतील. आता काय करायचं आपण, इथे दोन पाहिजेत म्हणून ह्या इक्वेशनला दोनने गुणू. मग ह्या इक्वेशनला दोनने गुणलं, एल एच एसला पण आणि आर एच एसला. मग आता नवीन इक्वेशन तयार होणार आहे. मग दोन एक्स वजा दोन वाय, दोन एक्स वजा दोन वाय बरोबर वजा आठ, वजा चार गुणिले दोन आठ. आणि आता हे इक्वेशन दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर सत्तेचाळीस, हे असं असं लिहिलं आपण आणि हे मल्टिप्लिकेशन करून इक्वेशन लिहिले, याला आपण इक्वेशन सेवन म्हणू आणि हे इक्वेशन सिक्स आहे. आता इथे आपल्याला दोन एक्स आणि दोन एक्स कट करायचे, डिलीट करायचे. तर आता काय करावं लागेल, वजाबाकी, वजाबाकी, वजाबाकीचं चिन्ह दिलं तर सगळे चिन्ह बदलतात. मग इथे वजा अधिकचं वजा केलं, इथं वजा करायचं आणि इथं पण वजा करायचं, म्हणजे दोन एक्स वजा दोन एक्स शून्य होणार. वजा वजा ऋण ऋण धन, बेरीज करायची आणि मायनसचं चिन्ह द्यायचं. Five y minus two y minus three y means minus five y, minus eight and minus forty seven means fifty five, minus fifty five. तर आता इथून आप ह्यावरून आपल्याला वायची किंमत मिळू शकते. Minus five y equal to minus fifty five, therefore y equal to minus fifty five divide by minus five means eleven. Five one जा फाईव्ह, फाईव्ह वन जा one, y equal to eleven.
वायची किंमत आलेली आहे, वायची किंमत आहे अकरा, Y equal to eleven and Z equal to eight. आता एक्स किंमत काढायची आपल्याला, तर कोणत्याही एका इक्वेशनमध्ये वाय आणि झेडच्या व्हॅल्यू ठेवून आपण एक्सची किंमत काढू शकतो. मग x plus Z minus Y equal to four, equation second घेतले आपण. Put here Z equal to eight and Y equal to eleven. X plus eight minus eleven equal to four. मग x plus minus eight minus eleven means three, eight minus eleven means minus three. X minus three equal to four, therefore x equal to four plus three means seven. X equal to seven. X ची किंमत आली आहे सेवन. तर इथे आपण सगळ्या किमती काढल्या, एक्स बरोबर सात, वाय बरोबर अकरा आणि झेड बरोबर आठ. X equal to seven, Y equal to eleven and Z equal to eight.